झी चोवीस तासनं उघड केलेल्या पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून मुद्रांक शुल्क विभाग आणि महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्यामध्ये जुंपण्याची चिन्ह आहेत. मुद्रांक शुल्क विभागानं पार्थ पवार यांची अमेडिया कंपनी आणि शीतल तेजवानी यांना बेचाळीस कोटी रुपये भरण्याची नोटीस बजावली आहे. बावनकुळेंना मात्र ही नोटीस मान्य नाहीये. व्यवहार रद्द करण्यासाठी बेचाळीस कोटींची गरज नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मुद्रांक शुल्क विभाग आता नियमांवर बोट ठेवून काम करत असताना बावनकुळे मात्र लवकरात लवकर या प्रकरणातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत.
शेवटी गव्हर्नमेंट लँड आहे, सरकारी जागा आहे. मला तेही तपासावं लागेल की त्यांनी जे नोटीस दिली आहे बेचाळीस कोटीची, किंवा ती चौकशी समिती तपासेल की बेचाळीस कोटीची नोटीस दिली जो सरकारी जागेचा व्यवहार आहे. शेवटी जेव्हा एखादी नोटीस आपण देतो तेव्हा सरकारी जागेचा व्यवहार जो आहे तो या व्यवहार या नोटीसमधलं जे काही बेचाळीस कोटी येणार आहे ते नेमके कशाचे आहे हे मला तपासावं लागेल, कारण आपण व्यवहार रद्द करतो आहे. व्यवहार रद्द करताना बेचाळीस कोटी काय घ्यायचे याचेही मला तपासावं लागेल आणि त्यांनी काय दिली हे चेक करावं लागेल. त्यांच्या चौकशी समितीचे पॅरामीटर काय आहे, कोणी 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 गडबड केली आहे. सातबारे बंद असताना जे प्रॉपर्टी कार्ड तयार झालं, प्रॉपर्टी कार्ड न बघता कशी रजिस्ट्री झाली, हे सर्व चौकशीचे मुद्दे आहेत. चौकशीच्या मुद्द्यावर मी काही भाष्य करणार नाही, पण मात्र I G R आल्यावर मी हे चेक करेल की बेचाळीस कोटीची नोटीस दिली आहे, ती नोटीस व्यवहार रद्द करायचा आहे तरी नोटीस का दिली हे चेक करावं लागेल. त्यांच्याकडे I जी आरचा जो अधिनियम आहे त्या अधिनियमाने दिली असेल तर मग पुढे जाऊ.